नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, गरीबाला या देशात जगण्याचा अधिकार आहे की नाही? देशामध्ये जात आणि धर्म पाहून जर लोकांना न्याय भेटत असेल तर लोकांनी कसं जगायचं, काय करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे एखादा गरीब आहे तर त्या गरिबावरती कारवाई केली जाते आणि एखादा धनदांडगा असेल तर त्याला कारवाईपासून चुकलं जातं, मुकलं जातं, त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. अशीच परिस्थिती महाराष्ट्राची आणि देशाची निर्माण झाली का? इंदापूर तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या मतदारसंघातलं बाबळगाव हे गाव आहे आणि या बाबळगावच्या गावामध्ये 800 एकर अतिक्रमण आहे. 800 एकरावरती जमीन काही धनदांडग्यांनी अतिक्रमण केलेले आहे. त्यातच पारधी समाजाच्या म्हणजे SC आणि STच्या लोकांनी थोड्याफार प्रमाणामध्ये एक 3-4 एकरावरती अतिक्रमण केलेलं आहे. तर त्यांची घरदारं बुलडोजरने पाडून टाकलेली आहेत. म्हणजे गरिबाला न्याय आहे की नाही? त्यांची घरं पाडून त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे मामा अजब तुझे सरकार, ज्यांची घरदारं पाडली त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रात आणि देशामध्ये काय सुरू आहे हे काय कळायला मार्ग नाही कोणाला. गरिबावरती अन्याय अत्याचार होतोय, SC ST वरती अन्याय अत्याचार होतोय, तर सर्वसामान्य माणसाचं जगणं मुश्किल झालेलं आहे.
गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय. कायदा हा गरिबासाठी आहे, श्रीमंतासाठी अजिबात कायदा नाही. कायदा जसा पाहिजे तसा श्रीमंतांकडून कायदा वाकवला जातोय. असंच काहीसं आता देशातलं महाराष्ट्रातलं चित्र निर्माण झालेलं आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांचा मतदारसंघ असलेला इंदापूर तालुका, या इंदापूर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण, म्हणजे कुठलं एक असं गाव शिल्लक नसेल की त्या गावामध्ये अतिक्रमण झालं नसेल. परंतु मागासवर्गीय समाजाचं जर अतिक्रमण असेल तर ते जाणीवपूर्वक लगेच काढलं जातं, लगेच पाडलं जातं. गरिबाचं अतिक्रमण तो कुठच्याही जातीचा असू द्या, गरिबाचं अतिक्रमण असेल तर ते लगेच काढलं जातं, लगेच पाडलं जातं. गरिबाने जर एखादा काय गुन्हा केला असेल किंवा काय झाला असेल त्याच्याकडून तर त्याच्यावरती लगेच गुन्हा दाखल होतो, त्याला जेलमध्ये टाकलं जातं, धोपटून काढला जातो. परंतु हाच कायदा इतरांना लागू होत नाही. का असं? म्हणजे देशामध्ये आणि राज्यामध्ये अशी पद्धत का सुरू झाली? बघा, इंदापूर तालुक्याच्या बाबळगाव या ठिकाणी जवळपास 800 एकर गायरान जमीन आहे जी ग्रामपंचायतीच्या ताब्यात आहे. या गायरान जमिनीवरती सगळ्या धनदांडगे लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते, दत्तामामा भरणेंचे कार्यकर्ते, प्रवीण मानेंचे कार्यकर्ते, प्रदीप गारटकरांचे कार्यकर्ते, आप्पासाहेब जगदाळेंचे असतील किंवा अजून कुठल्याही नेत्याचे, म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये जे नेते आहेत या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. तसंच आता त्याच्यामध्ये पारधी समाजाच्या काही लोकांनी 4-5 एकर क्षेत्रावरती अतिक्रमण केलंय आणि त्यांची आपली घरं बांधलेली आहेत. आता या पारधी समाजाच्या लोकांचं घरदारं पाडून टाकलेले आहे, त्यांचं अतिक्रमण काढलेलं आहे. परंतु प्रश्न हा निर्माण होतो की जर प्रशासन अतिक्रमण काढत असेल तर ते अतिक्रमण कोणाकोणाचं काढलं पाहिजे, किती लोकांचं काढलं पाहिजे? वास्तविक पाहता या ठिकाणी जे अतिक्रमण झालेलं आहे या ठिकाणी सगळ्यांचं अतिक्रमण काढणं गरजेचं होतं. आता मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता याच विषयावरती की बाबा अतिक्रमण कशा पद्धतीने काढलं गेलं, काय झालेलं आहे तिथं. तर त्या अतिक्रमणाबाबतीत मी व्हिडिओ बनवल्यानंतर कलेक्टर साहेबांना देखील मी फोन केला होता की आपण फक्त पारधी समाजाचे अतिक्रमण काढा असा आदेश दिलेला आहे का? तर त्यावरती मला त्यांनी असं सांगितलेलं होतं की त्या ठिकाणी सौर ऊर्जाचा प्रकल्प हा बाबळगाव या ठिकाणी होणार आहे आणि तिथं अतिक्रमण काढा असा आशयाचा आपण प्रशासनाला खाली तहसीलदार म्हणजे जे तहसीलदारचं प्रशासन यांना सांगितलेलं आहे तहसीलदार कचेरीला, पण ते अतिक्रमण पारधी समाजाचंच काढा असं सांगितलं गेलेलं नाही. तिथं त्या प्रकल्पासाठी जागा हवी आहे आणि ती जागा उपलब्ध करून द्या असं त्या ग्रामपंचायतीला आणि तहसीलदार कचेरीला सांगितलेलं आहे. परंतु या ठिकाणी जे जीवन बनसोडे म्हणून तहसीलदार आहेत, या तहसीलदार महोदयांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचा आदेश आहे म्हणून पारधी समाजाचं अतिक्रमण काढलं असं सांगितलं जातंय. आता वास्तविक पाहता जिल्हाधिकाऱ्यांचा असा कुठचाही आदेश नाही की पारध्यांचंच अतिक्रमण काढा, फक्त जागा उपलब्ध करून द्या असा आदेश आहे. त्यानंतर आम्ही SP साहेबांना देखील भेटलो, त्यांनी देखील असं सांगितलं की पोलीस प्रशासनाचं काम एवढंच आहे की तिथं बंदोबस्त देणं. एखाद्या गोष्टीनं म्हणजे अगदी ते शेतकऱ्याने बंदोबस्त मागू द्या, शासनाने मागू द्या, कोणी मागू द्या, पोलीस प्रशासनाचं काम आहे की तिथं जर भांडणं होत असतील, वादविवाद होत असेल तर त्याला पायबंद घालणं हे प्रशासनाचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे. ते अतिक्रमण काढण्याचं काम आमचं नाही आणि आम्ही अतिक्रमण काढण्याचा आदेश आमचा नाही आणि काहीच नाही. अशीच भूमिका कोकणे साहेब, इंदापूरचे पोलीस निरीक्षक कोकणे यांची देखील आहे की बाबा तिथं कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आमचे पोलीस आणि आम्ही तिथं उपस्थित होतो, आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी नव्हतो. जर तिथं वादविवाद झाला तर आम्ही कारवाई करू असं सगळ्यांना सांगितलेलं होतं. तर असे आदेश असताना देखील फक्त आणि फक्त पारधी समाजाचंच अतिक्रमण काढलं गेलं, इतर कुणाचंही काढलं गेलं नाही. आता या ठिकाणी वार्तांकन करणारे जे पत्रकार होते, या पत्रकारांनी देखील अशाच बातम्या प्रसिद्ध केल्या की इंदापूर तालुक्यामध्ये सगळीकडे अतिक्रमण आहे. जसं आमचं भिगवण असेल, वालचंद नगर असेल, जंक्शन असेल, बावडा असेल, भवानीनगर असेल, म्हणजे जी जी इंदापूर तालुक्यातली जी शहरं आहेत, अगदी इंदापूर शहर देखील त्याच्यामध्ये आलं, जिथं जिथं अतिक्रमण झालंय तिथं तिथलं ते सगळं अतिक्रमण प्रशासनानं काढावं. शेवटी प्रशासन आहे, लोकांनी अतिक्रमण केलं असेल तर ते प्रशासन काढणार आज नाही उद्या. परंतु बाबळगाव मधलं देखील तुम्ही अतिक्रमण काढताय, चांगली गोष्ट आहे. अतिक्रमण काढा, पण अख्ख्या गावाचं अतिक्रमण काढा असं आशयाच्या तिथल्या पत्रकारांनी बातम्या लावल्या, म्हणजे वार्तांकन केलं सगळ्या, अगदी जे 24 तास, ABP माझा, TV9, NDTV या सगळ्या चॅनल्सने हेच बातम्या लावल्या की सगळ्यांचं अतिक्रमण काढलं पाहिजे, मग पारधी समाजाचं एकट्याचंच अतिक्रमण का काढलं?
आता इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांचा देखील तहसीलदार महोदयांना प्रश्न आहे की तुम्ही अतिक्रमण काढा, आमचं काही मत नाही, पण कुठच्या तरी एका समाजाचं अतिक्रमण का काढलं गेलं? तुम्ही अतिक्रमण काढायचं तर ते अख्ख्या तालुक्याचं अतिक्रमण किंवा अख्ख्या गावाचं अतिक्रमण काढणं गरजेचं होतं. गावामध्ये 700 ते 800 एकर जमिनीवरती अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण धन दांडग्या म्हणजे श्रीमंत लोकांनी केलेलं आहे. तो कुठच्या जातीचा धर्माचा ह्याच्याकडे न पाहता तो श्रीमंत आहे आणि त्याने अतिक्रमण केलंय. म्हणजे पूर्वी त्याला 20 एकर 25 एकर 10 एकर अशी जमीन आहे, तरी देखील त्यांनी गायरानामध्ये 10 एकर 15 एकर 20 एकर शेती बळकवलेली आहे. आता ही जे 700-800 एकर जी ग्रामपंचायतीचं जागा जमीन आहे याच्यामध्ये कोणी बंगले बांधले, कोणी पोल्ट्र्या टाकल्यात, कोणी कोंबड्याचे खुरावडे ठेवले, कोणी वराहा पालन केलंय, कोणी डाळिंब लावलंय, कोणी पेरू लावलाय, चक्कू लावलाय, डाळिंब लावलाय, अशा आशयाची फळबागा केल्या, तर कोणी ऊस लावलाय. म्हणजे आज 800 एकर जमिनीपैकी 1 एकर देखील ग्रामपंचायतीच्या ताब्यात शिल्लक जमीन राहिलेली नाही. मग जर पोलीस प्रशासन असेल किंवा तहसीलदार कचेरीचं प्रशासन असेल, जर हे अतिक्रमणच काढायचं होतं तर ते अतिक्रमण अख्ख्या गावाचं काढणं गरजेचं होतं, परंतु तसं काहीही झालेलं नाही. आता इंदापूर तालुक्याचे आमदार हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि ते शिस्तप्रिय कृषी मंत्री असं समजलं जातं, परंतु आता हे अतिक्रमण काढत असताना त्यांना याची खबर लागली नाही का? दत्तामामा भरणे यांचा राजकीय राजकारणामध्ये मोठा हातखंडा आहे. इंदापूर तालुक्यातल्या कुठल्याही वाड्या वस्तीवरती कोणी जरी देवपूजा जरी केली तरी त्याची खबर त्यांच्यापर्यंत जाते. कोणाचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, कोणाचं जागरण असेल, गोंधळ असेल, कुठच्याही कार्यक्रम असेल, लग्न असेल, काहीही असेल, त्या प्रत्येक कार्यक्रमाला भरणे कुटुंबातलं कोणी ना कोणीतरी सदस्य उपस्थित असतं आणि त्याची खबर ही दत्तामामा भरणेंपर्यंत जाते. मग हा पारधी समाजाचा आक्रोश का त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही? का त्यांच्यापर्यंत पोहोचून देखील जाणीवपूर्वक कानाडोळा केलाय? म्हणजे इंदापूर तालुक्यातले सगळेच पुढारी, दत्तामामा भरणे असतील, प्रवीण माने असतील, प्रदीप गारटकर असतील, हर्षवर्धन पाटील असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, घोलप कुटुंब असेल किंवा अजून कोणी जे जे आमदारकीचं स्वप्न पाहतात, जे झेडपी सदस्य होण्याचे स्वप्न पाहतात, जे आमचे तांबिले भैया, आता तो त्यांचाच गट आहे, त्यांचे विरोधक देखील जे असतील, या सगळ्यांना कोणालाही त्याचं काहीही सोयरसुतक पडलेलं नाही.
आता तिथं असं झालेलं आहे की त्या गावामध्ये 3-4 पक्षाचे 4 गट आहेत. म्हणजे प्रवीण मानेंचा गट आहे, हर्षवर्धन पाटलांचा गट आहे, भरणेमामांचा गट आहे, आप्पासाहेबांचा गट आहे, गारटकरांना मानणारे आहेत. मग आता ह्या कुणाचं जर अतिक्रमण काढलं असतं, समजा प्रवीण माने गटाच्या 4 कार्यकर्त्यांचं जर अतिक्रमण काढलं असतं तर त्यांनी लगेच कालवा केला असता, प्रवीण मानेंनी मोठा मोर्चा काढला असता. हर्षवर्धन पाटलांच्या गटाचं जर अतिक्रमण काढलं असतं तर त्यांनी देखील मोर्चा काढला असता. म्हणजे कुठच्याही नेत्याच्या कार्यकर्त्याचं अतिक्रमण काढलं असतं तर त्याच्यावरती लगे प्रतिक्रिया असली असती आणि त्यांनी लगे मोर्चा काढला असता. परंतु गोरगरिबाचं ST समाजातले पारधी आदिवासी म्हणजे ह्यांचा कोणी नेता नाही, हे दुबळे लोक आहेत, ह्यांना नेताच नाही म्हणून ह्यांचं अतिक्रमण काढायचं आणि त्यांना देशोधडीला लावायचं म्हणजे ह्याला काय म्हणलं पाहिजे आपण. आज पारधी समाज म्हणजे इंदापूर तालुक्यातलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या पारधी समाजाकडं चोऱ्या करणारी जमात म्हणून पहिलं पाहिलं जायचं, परंतु आता पारधी समाजाची पोरं, बायका, गडी हे सगळे लागल तो उद्योगधंदा करतात, लागल ते काम करतात. जसं बाबा मार्केट यार्डवरती आडतीवरती केळं उतरायची, डाळिंब उतरायचं, हमालीचं काम, मासेमारीचं काम, शेतामध्ये काम, अशा पद्धतीची कामं सध्या करायला लागलेली आहेत आणि त्यांनी चोऱ्यांकडे सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. आता तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठच्याही पोलीस स्टेशनला पहा, चोरीच्या, मोटरसायकल चोरीच्या, भांडणं, मारामाऱ्या ह्या ज्या सगळ्या केसेस आहेत त्या कुठच्या लोकांवरती होत आहेत. म्हणजे पारधी समाज हा यापासून बऱ्यापैकी दूर गेलेला आहे. त्यातले त्यात बाबळगावचा पारधी हा सगळा पारधी समाज मासेमारीचा व्यवसाय करतो आणि जे 5-6 एकर त्यांनी क्षेत्र पकडलं होतं तिथं की कुणी एकर एकर अर्धा अर्धा एकर, ह्याच्यामध्ये तरकारी म्हणजे माळवं पिकवतात, बाजरी लावतात, गहू लावतात, ज्वारी लावतात, अशा पद्धतीची पिकं घेऊन स्वतःची उपजीविका करत होते. आणि आता त्यांना याच्यापासून शेती करण्यापासून रोखलं जातंय. आता हे तहसीलदार महोदयांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की बाबळगाव मध्ये किती एकरावरती अतिक्रमण आहे आणि ज्यांनी 10 एकर अतिक्रमण केलंय त्याचा एकर घेतला असता, दुसऱ्यांनी 5 एकर त्याचं थोडं घेतलं असतं, या सगळ्यांचं थोडं थोडं क्षेत्र घेतलं असतं अतिक्रमणातलं, तर तुमचा सौर ऊर्जेचा प्रकल्प झाला असता. आता बघा, हे अतिक्रमण काढलं, अतिक्रमण काढता वेळेस गोंधळ झाला, त्या पारधी समाजाच्या लोकांना मारहाण झाली. असं आता ते व्हिडिओ व्हायरल, आपण जे क्लिप आहेत व्हिडिओ, ते व्हायरल व्हिडिओ आपण पाहतो की तिथं गोंधळ झाला, लोकांना मारहाण झाली. आता पोलीस प्रशासन नाही झालं असं म्हणतं आणि गोंधळ झाला हे देखील साहजिकच आहे. आता अतिक्रमण काढलं, त्यानंतर बघा पुन्हा आता त्याला काय जाळी वगैरे मारून घेतलेली नाही प्रशासनाकडून, मग हे लोक परत अतिक्रमण करतील तिथं, म्हणून प्रशासनाच्या सांगण्यावरून, राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या सांगण्यावरून या पारधी समाजाच्या लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना येरवड्याला जेलमध्ये धाडण्यात आले नाही. म्हणजे इंदापूर तालुक्याची काय परिस्थिती, इंदापूर तालुक्यामध्ये राहणारा सर्वसामान्य माणूस म्हणजे गरिबाची काय अवस्था सुरू आहे, कायद्याची कशी चेष्टा सुरू आहे, हे काही अशा उदाहरणावरून आपल्याला दिसून येत आहे. प्रशासन हे निगरगट्ट असतं, गेंड्याच्या कातडीचं असतं हे आपण ऐकलं होतं, परंतु हे अशा काही गोष्टी आहेत की या अशा गोष्टीतून ते सत्यता आपल्या डोळ्यासमोर येते. तुम्हाला पारधी समाजाचंच अतिक्रमण, पारधी समाजाची जागा का हवी आहे, हा देखील संशोधनाचा विषय आहे. इंदापूर तालुक्याचे आमदार यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि त्यांच्या सांगण्यावरूनच हे झालंय, ह्या मेसेज अख्ख्या तालुक्यामध्ये गेलेला आहे. या पारधी समाजाचं देखील तेच मत आहे की जाणीवपूर्वक जाणून बुजून आमची घरदारं पाडली, आमच्या जमिनी पाडल्या, आमच्या घरांवर नांगोर फिरवला, बुलडोजर फिरवला राज्याचे मंत्री आणि इंदापूरचे आमदार दत्तामामा भरणे यांनी, आणि हे करून देखील त्यांचं समाधान झालं नाही. नंतर आमच्या लोकांवरती केसेस घालून त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं. आम्ही करायचं काय, त्यांचा जामीन करण्यासाठी पैसे आणायचे कुठनं, आम्ही पुन्हा आम्ही चोऱ्या माऱ्या माऱ्या करायच्या का, असा या समाजाचा उद्रेक झालेला आहे. आता बघा येणाऱ्या काय 2-3 दिवसामध्ये पारधी समाजाचा काहीतरी भला मोठा मोर्चा असा तहसीलदार कचेरीवरती आहे असं समजतंय. त्यातच काही पत्रकार बांधव आहेत, त्यांना देखील अडचणीत आणण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. म्हणजे ज्यांनी जे वार्तांकन केलं तिथलं पारधी समाजाचेच नुसतं अतिक्रमण का काढता ह्याच्यावरनं, म्हणजे आता तिथं जे <clears throat> वार्तांकन करणारे जे पत्रकार आहेत, पत्रकार बंधू, त्यांना वार्तांकन करण्यापासून सुरुवातीला प्रशासनाकडून अडवण्यात आलं, तरी देखील त्यांनी वार्तांकन केलं आणि त्यांनी खऱ्या बातम्या प्रसिद्ध केल्या की प्रशासनानं कसं पारधी समाजाचं घरं पाडली, अतिक्रमण काढलं, त्यांना कशी मारझोड केली, हे सगळं वार्तांकन केलं. त्यामुळं त्या पत्रकार बंधूंना देखील अडचणीत आणण्याचं काम हे प्रशासनाकडून सुरू आहे असं देखील सांगण्यात येते. आता जर अशाच गोष्टी महाराष्ट्रामध्ये आणि इंदापूर तालुक्यामध्ये जर घडायला लागल्या तर मग इंदापूर तालुक्याचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे हे काय करतायत हे देखील आता बघणं गरजेचं आहे.
आता ज्या पारध्यांचं अतिक्रमण काढलं, त्यांची घरदारं पाडली, त्यांचं पुनर्वसन प्रशासन कुठं करणार आहे, करणार आहे की नाही करणार, हे देखील सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता या पारध्यांच्या बाजूनी इंदापूर तालुक्यातला कोणी नेता सध्या तरी उभा राहिलेलाचा दिसत नाही, परंतु काही नेते त्यांच्या पाठीशी उभे राहतील असं पण आपल्याला सध्या तरी दिसतंय. म्हणजे त्यांना वाढतं पाठबळ, म्हणजे घरदारं त्यांचे पाडले ते, त्यामुळं त्यांना पाठबळ मिळतंय असं आपल्याला एकंदरीत सध्या तरी दिसतंय. त्यांच्याबाबत जो तालुक्यामध्ये मेसेज आहे, लोकांना प्रत्येक कोणाला जरी विचारलं की बाबा पारधी समाजाची घरं पाडली, पाडायला पाहिजे का, तर प्रत्येक माणसाला हळहळ वाटते की बाबा नव्हती घरं पाडायला पाहिजे. गावात जर 800 एकर क्षेत्र ग्रामपंचायतीचं आहे तर त्यापैकी कुठलं तरी शेती करणाऱ्या लोकांचं द्यायला पाहिजे होतं. ह्यांची घरदारं आणि पारधी समाज हा आता चोऱ्या माऱ्या करत नाही, ते चांगल्या मार्गाला लागलेले लोक आहेत, ती त्यांचं अतिक्रमण काढणं हे एकदम चुकीचं झालेलं आहे असं अनेक पुढारी आणि नेत्यांना इंदापूर तालुक्यातल्या सध्या तरी वाटतंय असं आपल्याला दिसतंय बघा. आता जर <clears throat> यांचं अतिक्रमण काढलेलं जर ते परत हाय असं ठेवायचं म्हटलं, आता त्यांचे जे घरं पाडलेले बघा, आपल्याला जर घर बांधायचं म्हटलं तर त्या घरासाठी किती पैसा लागतो, भले ते सिमेंटचा असू द्या, मातीचा असू द्या, बंगल्या असू द्या, पत्र्याचं शेड असू द्या. एखाद्या गरिबाला जर पत्र्याचं शेड मारायचं म्हटलं तरी त्याला लाख 2 लाख रुपये खर्च येतो आणि ते पैसे जमवता जमवता त्याला नाकी नऊ येतं. कशा कशा पद्धतीनं ते पैसे जमवून पत्र्याचं शेड मारलेलं असतं आणि ते जर पाडलं, त्या जेसीबीनं उलटं पालटं केलं, पत्रे मोडून टाकले, तर त्या माणसाचं किती मनामध्ये दुःख होत असेल आणि ते दुःख त्याचा आत्मा काय म्हणत असेल हे देखील प्रशासनानं बघणं गरजेचं आहे. अतिक्रमण काढण्याला आपलं कुठलाही विरोध नाही, अतिक्रमण हे काढलंच पाहिजे. सरकारच्या ज्या जागा आहेत त्या ताब्यात घेतल्याच पाहिजे. रस्त्यावरती अतिक्रमण केलेलं काढलंच पाहिजे. रस्त्यावरचं अतिक्रमण काढलं तरच रस्ता मोकळा होणार आहे. परंतु ह्या कारवाया करत असताना कारवाई करायची तर सर्वांवरती केली पाहिजे, सगळ्यांचंच अतिक्रमण काढलं पाहिजे, त्याच्यामध्ये कसलाही दुजाभाव केला नाही पाहिजे, हेच एकंदरीत आपल्याला दिसतंय. म्हणजे दुजाभाव केला तर त्या कारवाईवरती देखील शंका उपस्थित होते. तशीच शंका उपस्थित ही बाबळगावच्या अतिक्रमणाच्या निमित्तानं दत्ता मामा भरणे यांच्यावरती झालेली आहे. आणि जे आता पराभूत उमेदवार आहेत विधानसभेतले, हे देखील हेच सांगतात की दत्तामामा भरणे यांनीच कारवाई करायला प्रशासनाला भाग पाडलेला आहे. सौर ऊर्जाचा प्रकल्प काय तालुक्यात कुठं केला असता की, म्हणजे तालुक्यात ग्रामपंचायतीच्या किती जागा रिकाम्या आहेत तिथं काय करायला झालतं, किंवा ह्याच गावात जर करायचंय तर ज्यांनी अतिक्रमण जागेची केलेले आहे 10-10 20-20 एकराचं, त्यांचं एकर एकर घेतलं असतं तर तिथं सौर ऊर्जेचा प्रकल्प झाला असता की, मग ह्या पारध्यांची घरं दारं पाडायची काय गरज होती, असं देखील तालुक्यामध्ये मेसेज दत्ता मामा भरणे यांच्या विरोधात सध्या तरी चर्चेत आहे. तर बघा, अशी कारवाई सर्वसामान्यांवर, त्यातली त्यात गरिबांवरती होऊ नये. एखाद्या मोठ्या माणसावरती जर झाली, त्याचं लाख 2 लाख 5 लाखाचं महिन्याचं उत्पन्न असेल, जास्तच करोडचं उत्पन्न असेल, त्याच्यावर कारवाई झाली तर त्याला काय वाटणार नाही. परंतु एखाद्या गरिबाचं जर लाख 2 लाखाचं घर पाडलं तर त्याचा आत्मा तळतळाट देत असतो आणि त्या तळतळाटाची हाय कधी आणि कशी कुणाला लागल हे देखील सांगता येणार नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.